तर हाय सगळ्यांना नमस्कार. बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, तर एकच व्हिडिओ आलता तुळजापूरमध्ये, थोडा थोडा शूट केलता. तर पुन्हा आल्यावरती काय शूट केला, म्हणलं चला तर काढू एक छोटाच व्हिडिओ. तर देवदर्शन झालं तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर हे तिन्ही देव झाले. यायला आम्हाला एक वाजले घरी यायला. तर तुळजापूरमध्ये आम्ही चार तास दर्शनाला वेटिंगला थांबलो होतो. इतकी गर्दी, भरपूर गर्दी. गर्दीत माणूस उभा राहते, पण देवदर्शनापाशी गेले की लगेच ढकला ढकली. अहो आम्हाला देव तरी बघू द्या, दर्शन तरी घेऊ द्या. आणि जी ओटी ही घेतली होती मी तुळजापूरमध्ये, कशाची काय हातातनं ओटी घेतली आणि तिथंच टाकली. म्हणजे असं वाटतं काय घेऊन तरी उपयोग आहे का तिथे नेऊन, देवीच्या पायापर्यंत जात नसेल तर बाबा तुम्हाला नाही घ्यायची ना, तर निदान त्यांच्या पायाला टिकून तरी आम्हाला माघार द्या, आम्ही घरी तरी आणून इथं त्याची पूजाही करतो. कशाची काय लय नुसती मला तर वाटतंय आम्ही चुकीच्या वेळी गेलो का काय, इतकी गर्दी, भयानक गर्दी तुळजापूरमध्ये. तिथनं गेलो पुढं अक्कलकोटला. अक्कलकोटला बी मरणाचं पब्लिक, भरपूर गर्दी, उभा राहायला जागा नाही. पोरांच्या तर माझ्या उलट्या झाल्या, नवऱ्याला पण आमच्या उलट्या झाल्या, मळमळ व्हायला लागलं. एकतर गरमी, हवाच लागाना, हवाच लागाना अजिबातच. तर गाडी गाडी मस्त मोठी होती, गाडीचं काय टेन्शन नव्हतं, पण त्या गरमीनी आणि ला रांगेत उभा राहून राहूनच पोरगा पोरं आमची गेली पिकून. तिथं झालं, तिथनं पुढे गेलो गाणगापूरला. तिथं काय ना, तिथं सुटसुटीत होतं दर्शनाला, एवढी काय गर्दी नव्हती काय नव्हती. दहा पंधरा मिनटं आम्ही थांबलो, दर्शन घेतले तिन्ही ठिकाणी गाणगापूरमध्ये. जिथं काही ठिकाण असं बघितली नव्हती ती सुद्धा बघितली. ती भस्माचा डोंगर, असे तिन्ही तिन्ही ठिकाण बघितले आम्ही. तर चांगले गाणगापूर पण बघण्यासारखे देवस्थान आपल्या इथली सगळीच बनवत, पण व्यवस्थित त्यांचं नियोजन असते, ती व्यवस्थित नसते. देवाच्या दारात गेल्या का बाबा पब्लिक किती येते, भरपूर पब्लिक येते देवाच्या दा दारात. पण त्या पब्लिकची ह्यांनी सोय, जी ट्रस्ट असते देवस्थानाचा, त्यांनी व्यवस्थित सोय केली पाहिजे. सोय म्हणजे लयच गैरसोयच होती, स्वच्छता नाही, व्यवस्थित नाही, काय नाही. माणूस इतक्या लांबनं देवाला येते देवदर्शन करायसाठी, पण खूपच गर्दी झाली. येताना बी अपघात दुसऱ्या दिवशी पण, म्हणजे गाडीत बसून बसून प्रवास येतं. तीन वाजता इथनं गेलेलो, यायला रा- रात्रीच्या एक वाजल्या. लय म्हणजे लय वैताग झाला. म्हणलं आता ऊन कसं कमी झाले, म्हणलं चला जाऊया देवाला. तर काय नाही, असाच काढला व्हिडिओ. तर तुम्ही पण गेला असाल, तुम्हाला पण अनुभव आला असेल की इतकी गर्दी राहते या देव ठिकाणी, तर खूपच गर्दी. काय नाही, असाच काढला छोटासा व्हिडिओ. तर आता रोज टाकत जाईल. एक तर यूट्यूब आमच्या नावाने ओरडते, तुम्ही व्हिडिओ टाकत नाही टाकत नाही, पण आता व्हिडिओ टाकत जाईल. थोडासा का होईना पण दुपारचा बनवून टाकत जाईल. तर आता चाललंय माझं ब्लाऊज कटिंग काम. म्हणलं चला आता सुट्टी आहे तोपर्यंत आपले स्वतःचे ब्लाऊज शिवायचे माझे. तर तोपर्यंत बाय सगळ्यांना.